तर हा बघा माझा फ्रीज आहे. तुम्ही बोलाल बाप रे, काय या बाईने भरलं ह्याच्यामध्ये. तर मी 90% वस्तू माझ्या फ्रीजमध्येच ठेवते, कारण की इथे जरा पण सूर्याची किरणे येत नाही, त्यामुळे कोणत्याही गोष्टीला बुरशी लागून जाते. त्याच्यामुळे मी खूप फ्रीजचा वापर करते. तर एक ना एक ही फ्रीजची रॅक निघाली आहे. मी चांगला हे बघा किती क्लीन अँड स्वच्छ करून घेतलेलं आहे फ्रीजमध्ये. आणि हे सगळं इथे काळं दिसते ते खोबरं आहे आणि वरून वगैरे सगळं ह्या सगळ्या रॅक निघतात. तुम्ही पण तुमच्या फ्रीजच्या काढू शकता. आणि हा फ्रीज पण अजून मला अजून असे 2 फ्रीज दिले ना तरी मला कमीच पडतील. आणि आता बघा माझ्या फ्रीजमध्ये काय काय कचरा आहे ते बघा. हा कचरा तर तुम्ही बोलाल की बाई का किती गदडी बाई आहे, तर आता मला ऑप्शन नाही आहे, कारण की मी रेसिपीचा एक चॅनल करते आणि मला खायचा फार नाद आहे. तर मी असं काय ना काहीतरी असं आणत असते. आणि माझ्याकडे बघा प्रत्येक प्रकारच्या तुम्हाला मियोनीज, सॉस, चटण्या, मसाले सगळं सगळं तुम्हाला भेटेल. आणि ते मला सारखं सारखं मार्केटमध्ये जाऊन घेणं पॉसिबल नाही आहे. आणि तर मी हे असं घेऊन ठेवते आणि व्यवस्थित अशा भरण्या केल्यात आणि त्या भरण्यामध्ये मी ठेवून देते. तर कधी कधी मला असं काढायला खूप वेळ नसतो, तर मी ह्या भरण्यामध्ये कधी कधी असं कोंबलं जातं आणि त्यामुळे खूपच पसारा झाला होता. पण मी बघा हे मी खूप हॅपी आहे. असं मी मला जास्त भेटत नाही, पण मी कमीत कमी 2 महिन्याला तरी असा फ्रीज साफ करते. आणि सगळ्या डाळी वगैरे पण माझ्या फ्रीजमध्येच असतात, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. बारीक मसाले, अख्खे मसाले, मियोनीज, सॉस हे सगळं सगळं आहे. आणि ह्या बघा इथे प्रत्येक प्रकारचा तुम्हाला सॉस सगळं सगळं भेटेल तुम्हाला ह्याच्यामध्ये. मसाले सगळे सगळं सगळं भेटणार मला, कारण की मला असं एंड टायमाला जायला लागत नाही. आणि मी माझ्या चॅनलची तुम्हाला लिंक देईन, तुम्हाला आवडल्यास माझ्या रेसिपी चॅनलला पण सबस्क्राईब करा. बाय. व्हिडिओ.